आणि याच इतिहासात या शहरात ज्या काळावेळा रिक्षा दिवसभर फिरत असतात, आपल्या सार्वजनिक जीवनात, आपल्या दैनंदिन जीवनात आपण हात करून करूच तोपर्यंत ज्या तीन चार रिक्षा थांबतात, ज्या आपल्या चांगल्या वेळेत वाईट अगदी असामान्य सामान्य नजरेने आपण त्यांच्याकडे बघत असतो. पण आजची ही स्पर्धा आहे की सामान्य गोष्ट अगदी असामान्य प्रमाणे किती सुंदर दिसते. आपण इतर वेळेला एखाद्या रिक्षावाले थांबतात, त्यांच्या रिक्षातून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातात. पण मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या मुलांना जपता, ज्याप्रमाणे तुम्ही तुमचं कुटुंब जपता, तसंच रिक्षावाल्यांच्या कुटुंबातला त्यांच्या शरीरातला अर्धा भाग म्हणजे ही रिक्षा. आणि शहरात जर अकराशे रिक्षा असतील तर आपली रिक्षा लाखात आहे. आजचं प्लॅट.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्रसमूह यांच्या वाढदिवसानिमित्त अजिंक्य स्वयंचलित रिक्षा टॅक्सी संघ रिक्षा सौंदर्य स्पर्धा राज्यस्तरीय, महाराष्ट्र स्तर राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आयोजित केलेल्या आहेत. प्रथमतः बक्षीस आहे. प्रथम चार गटात स्पर्धा होणार आहेत. त्या प्रत्येक गटाला तीन बक्षीस आहेत आणि चार गटातून ज्या चार गाड्या येतील त्यातून एक महाराष्ट्र सुंदरी म्हणून संबोधलं जाणार आहे. त्याला अकरा त्याला अकरा हजार रुपये बक्षीस आहे आणि शिल्ड.
कोण येणार आहेत, कोणाच्या?
उदयन महाराजांच्या हस्तेच कार्यक्रम होता, पण काय कारणास्तव ते लग्नाला अचानक गेल्यामुळे तो कार्यक्रमाला येऊ शकत नाही. वहिनी साहेब येण्याची शक्यता आहे.
काय सांगेल, आज सातारा तुम्ही आलाय?
सर्वात प्रथम मी छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त या सौंदर्य स्पर्धेत आलेलो आहे. सर्वात प्रथम मी ह्या सौंदर्य स्पर्धा भरवण्या कमिटीचे आभार मानतोय की ह्या रिक्षा चालकांसाठी त्यांनी या स्पर्धा भरवल्या दरवर्षी आणि प्रत्येक वर्षी त्यांनी या स्पर्धेला नवीन नवीन उपक्रम राबवतात, त्याबद्दल त्यांचे मी पहिला आभार मानतो. मी कोल्हापुरातून आलोय या स्पर्धेला, हे माझं दुसरं वर्ष आहे आणि यांचे सर्व कमी म्हणजे स्पर्धा भरवणाऱ्यांचे जे डेव्हलपमेंट आहे जेवणा खाण्यापासून राहण्यापासून हे सर्व चांगलं आहे.
तुमच्या रिक्षामध्ये असं वेगळं काय आहे?
माझ्या रिक्षामध्ये सर्वात प्रथम की सीसीटीव्ही कॅमेरा आहे गाडीत, परत गाडीत ऑटोमॅटिक मोबाईलवर चालू बंद होते आणि ह्या गाडीत चाळीस ते पंचेचाळीस अशा फॅसिलिटी आहेत की ह्या कुठल्याही गाडीत फॅसिलिटी तेवढ्या नाहीत तेवढ्या गाडीत ह्या फॅसिलिटी आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ल्याचे प्रबोधन मी केलेलं आहे, गाडीवर दाखवले आहे. आज गाड्यांचं तुम्ही बघितलं कसं काय अवस्था झालेली आहे ते दाखवलं आहे. छत्रप श्री महालक्ष्मी करवी निवास याची पण प्रतिज्ञा पाठी म्हणून मी दाखवले आहे. छत्रपती स- शाहू महाराज यांची पण मी प्रतिकृती ह्या गाडीतून दाखवलेली आहे, जेणेकरून तिचं प्रवर्धन व्हावं.
एवढी तुम्ही गाडीला सजवलेली, साधारणपणे अ, प्रेक्षकांना किंवा लोकांना पहिला प्रश्न असा पडतो की यासाठी खर्च किती झालेला आहे, हा पहिला प्रश्न पड- पडतो. साधारण अंदाजे हा सगळ्या गोष्टीला तुम्ही किती खर्च केला?
सा- साधारण एक सहा लाख रुपये आसपास खर्च आलेला गाडीला.
गाडी सौंदर्यासाठी काय
सहा लाख रुपये खर्च आला.
माझं नाव सरताज मल्हार. मी मलकापूरून आलेलो आहे. उदयनराजे भोसले साहेब यांचा आज वाढदिवसानिमित्त आम्ही साताऱ्यात आलेलो आहे. त्यांनी रिक्षाच्या सौंदर्य स्पर्धा भरवलेली आहे. ही माझी गाडी. माझ्या गाडीत भरपूर फॅसिलिटी आहेत, जसे की फ्रीज आहे, डबल स्क्रीन आहे, C C T V camera आहे, फिश टँक आहे, टेलिफोन आहे, रिमोटवर स्टार्ट होते गाडी. गाडीत फॅन आहेत.
कसं वाटतं अशा प्रकारच्या स्पर्धा या व्हाव्यात?
हा, कंटिन्यू अशा स्पर्धा व्हाव्यात, त्याशिवाय रिक्षावाला पण पुढे जाणार नाही.
साधारण किती खर्च झाले आतापर्यंत?
अ, चार पाच लाखाच्या आसपास खर्च केला आपला सगळा.
आता काय सांगाल तुमच्या रिक्षाबद्दल?
आमच्या
हा, इकडे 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 बोला हो.
ठीक आहे.
आमच्या रिक्षाबद्दल आम्ही कर्नाटकचा आहे, चिकोडी गाव. माझं नाव दिनेश मुडीकर आहे. मी कर्नाटकातून आलेलो आहे. माझ्या गाडीत सी सी टी व्ही आहे आणि परत स्क्रीन आहे, एलेक्झा गाडी जोडलेला आहे आणि परत फ्रीज आहे, हवा भरायच्या दोन मशीनी आहेत, सोलर आहे.
आज स्पर्धेला आलाय, कसं वाटतं सातारा, राजधानी साताऱ्यात आलाय?
आता आमचे फर्स्ट वेळ आहे दादा हे. आम्ही फर्स्ट एकदा फर्स्ट टाइमच आलेलो आहे आणि यांचं जरा स्वागत बघून आम्ही जरा एकदम छान वाटलं.
दरवर्षी साताऱ्यात ही स्पर्धा भरते, तुम्ही पहिल्यांदाच आलाय, एकंदरीत साताऱ्यात कसं वाटतं?
हा, आम्ही पहिल्यांदाच आलो. नाही नाही, छान छान वाटतं.
कारण गाडीला तुमचे किती खर्च केले काय?
तरी माझं एक साडेतीन चार लाख रुपये खर्च झाले.
चार पाच लाख रुपये तुमचे खर्च झालेले.
हा, साडेतीन ते चार लाख रुपये खर्च झाले गाडी.
आयोजकांनी कशा पद्धतीने स्पर्धा आयोजित केलेली, काय वाटतं स्पर्धा कशी काय चाललेली आहे?
है ना, व्यवस्थितच बोला.
आणि स्पर्धा एक नंबर चालू आहे आणि अशाच कंटिन्यू होत राहावे अशी आमची नम्र विनंती.
काय सांगेल, कुठून आले, तुमच्या रिक्षाबद्दल सांगा.
आमची रिक्षा ही पुण्यातनं आली, कसबा पेठ अतिक वेल्डर म्हणून, ॲडलर किंग म्हणून त्याला एक ग्रुप आहे पूर्ण. या ग्रुपमध्ये अशा अनेक प्रकारच्या फॅसिलिटी पण दिलेल्या कंपनीप्रमाणे वेगवेगळे मॉडिफिकेशन केलेले आहेत. ज्या पद्धतीने लोक आपल्या घरात नाही का डेकोरेशन करतात त्याच्या बी पेक्षा म्हणजे अतिउत्तम असं सांगता येणार नाही की लोक म्हणतात घरात नसेल तसे ते गाडीत आहे डेकोरेशन एवढ्यापेक्षा वेगळे काहीतरी करून दाखवले.
साताऱ्यात आज आलाय स्पर्धेसाठी, कसं वाटतंय?
आलं हे बरा खूप आनंद होतोय. असं वाटतंय की जी गाडी जी आली ते पब्लिक जे आले ते फक्त पुण्यातल्या लोकांनाच बघण्यासाठी आलेत.